zee Marathi वाहिनीवरील लोकप्रिय मालिका लक्ष्मी निवासमध्ये सध्या सिद्धू आणि भावनाची लगीनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. तेवीस जून ते तीस जून या आठवड्याभरात प्रेक्षकांना मालिकेत सिद्धू भावनाचा भव्य लग्न सोहळा पाहायला मिळणार आहे. मालिकेतील लग्न सोहळा म्हटल्यावर प्रेक्षकांनाही तेवढीच उत्सुकता असते जेवढी मालिकेतील कलाकारांना असते. तर त्याचसह लग्न सोहळा असल्यामुळे मालिकेतील सर्व नायिका अगदी नटून थटून सेटवर आलेले पाहायला मिळतायत. शूटिंगमधून मोकळा वेळ मिळताच यापैकी बहुतेक अभिनेत्री सुपरहिट हिंदी व मराठी गाण्यावर रील्स बनवतानाही दिसतायत. दरम्यान सिद्धूची मोठी वहिनी नीलांबरी गाडे पाटील हिची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री कल्याणी जाधवने अशीच एक रील इंस्टाग्रामवर शेअर केली आहे, ज्यामध्ये सेटवरच्या बहुतेक अभिनेत्रींनी मिळून किशोर कुमार व आशा भोसले यांनी गायलेल्या फेमस बॉलिवूड गाण्यावर जबरदस्त डान्स करत हा व्हिडिओ शेअर केलाय. पल्लवी वैद्य म्हणजे सिद्धूची आई, पायल पांडे म्हणजेच वेंकीची पत्नी, तन्वी कोलते म्हणजे सिद्धूची बहीण सिंचना, स्वाती देवल म्हणजेच भावनाची मोठी बहीण, जान्हवी तांबट म्हणजेच पूर्वी आणि कल्याणी जाधव म्हणजेच सिद्धूची वहिनी या सहा अभिनेत्रींनी मिळून अमिताभ बच्चन यांच्या गाण्यावर भन्नाट डान्स केलाय. या सहा नायिकांसह मालिकेतील शांता आजी सुद्धा या व्हिडिओमध्ये थिरकल्या आहेत. दरम्यान laxmi niwas मालिकेतील अभिनेत्रींच्या डान्स व्हिडिओवर चाहत्यांनी कौतुकाचा वर्षाव केलाय. एक नंबर, लय भारी डान्स केलाय, सुपर ते उप्पर dancer, great work Lakshmi Niwas team, मस्त डान्स केला अशा प्रतिक्रिया चाहत्यांनी कमेंट्समध्ये दिल्या आहेत. तर laxmi niwas या मालिकेतील अभिनेत्रींचा हा डान्स तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी Itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.